मोसंबी हे मराठवाड्यातील एक प्रमुख फळपीक आहे आणि विशेष करून त्याच्यामध्ये देखील न्यूसेलार नावाची जात आणि त्याची जी कलमं आहेत ही रंगपूर खुंटावरती बांधलेली जर असतील तर ही मोसंबी मराठवाड्यामध्ये खूप चांगली प्रतिसाद देते. आणि ह्या कलमांच्या विचारात जर आहात आपण, जर शोधत आहात तर आपण कुठे यायला पाहिजे? कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या रोपवाटिकेमध्ये यायला पाहिजे. त्याचं कारण असं की ह्या रोपवाटिकेमध्ये तयार केलेली कलमं ही निर्जंतुकीकरण केलेल्या मातीमध्ये तयार केलीत. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा की ह्या ठिकाणची रोपं, ह्या ठिकाणची कलमं हे आपल्याला पिशवीमध्ये तयार केलेले दिसून येतील. बरेचसे शेतकरी मराठवाड्यामध्ये जी रोपांची लागवड करतात किंवा मोसंबीच्या कलमांची लागवड करतात ती जमिनीवर तयार तयार केलेली रोपं, ज्याच्यामध्ये फायटोप्थेरा बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची जास्त चान्सेस असतो आणि जमिनीवर तयार केलेली रोपं आहे ती खोदून नेऊन लागवड करतात. अशा पद्धतीने जर लागवड केली तर त्या ठिकाणी काही अंशी कलमांची मर दिसून येते. मात्र याउलट जर रोप पिशवीमध्ये तयार केलेली रोपं जर आपण कलमं जर आपण लागवड केलीत तर त्याच्यामध्ये मर ही शून्य करता येते. आणि या ठिकाणी तयार केलेली कलमं ही डोळा भरणी पद्धतीने तयार केलेली आहेत. तर ह्या ठिकाणी जी खालची जी खुंट आहे ही रंगपूर रंगपूर नावाचा खुंट आहे आणि वरचा जो आहे डोळा भरलेला आहे हा न्यूसेलार जातीचा जात आहे. आणि ही कलमं आपल्याला साधारणपणे तीन ते साडेतीन फूट उंचीची कलमं मिळतील आणि सत्तर रुपये प्रति कलम या दराने ह्या कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरच्या रोपवाटिकेमध्ये उपलब्ध आहेत.